आमदार संग्राम भैया जगताप यांच्या शुभहस्ते आकाश घोडके विरुद्ध अनुराग सिंग 51,000 रुपये इनामाची कुस्ती लागते. आकाश घोडके महाराष्ट्र चॅम्पियन. घोडके मामांचा चिरंजीव आपण एक कुस्ती लावण्यासाठी जायचे. मामा उठा. आणि एकच पंच शिवाभाऊ चव्हाण आणि आकाश घोडके सध्या पारनेरला सराव करतो. शिवछत्रपती
पैर नीचे लेके बैठ ना, पैर नीचे लेके बैठ, पैर मत आगे ले, पैर आगे मत ले. ओ फोटोग्राफर.
आणि अनुराग सिंग इंदोर केसरीचा मानकरी आहे. ऋषी लांडे, विजय पवार, पहिला पुकार. ऋषी लांडे, विजय पवार, दुसरा पुकार.
काय आलं?
युवराज भाऊ थोडं पलीकडे घेताय का थोडं? शबास आकाश, शबास अनुराग. ऋषी लांडे, विजय पवार, दुसरा पुकार. ऋषी लांडे, विजय पवार आखाड्यावरती आलेला आहे. आला ऋषी आखाड्यावरती आलेला आहे. शबास हप्ते. कॅमेरावाली फिरणारी थोडे युवराज भाऊ फिरते राहा. आणि याच गावचा आकाश घोडके, निळी चड्डी परिधान केलेला घोडके मामांचा चिरंजीव, मस्के वस्तादांचा मस्के मामांचा पट्टा आता पारनेरला आहे. आणि दोन्ही पायाला निकॅप लावलेला अनुराग सिंग. आणि या कुस्तीला पंच म्हणून राजे संभाजीराजे कुस्ती संकुलनाचे वस्ताद पैलवान शिवाजी चव्हाण. ऋषी लांडे विरुद्ध विजय पवार, अक्षय पवार विरुद्ध अनिल लोणारे. आकाश घोडके.